डोंबिवलीतील गृहनिर्माण संस्थांमधील सार्वजनिक वापराच्या वीज विजेसाठी सोसायटीला वीज बिल जास्त येते आणि हा वीज दर सतत वाढत असतो. वाढीव वीज बिलाचा भुर्दंड टाळण्यासाठी सोलार पॉवर युनिट देण्यात येणार असून सोलार पॉवर कंपन्या आणि गृहनिर्माण संस्था यांच्यात दीर्घकालीन सहकार्य करार करण्यात येणार आहे. सोलार पॉवरच्या माध्यमातून हाऊसिंग सोसायटीला स्वतःची वीज निर्मिती करता येणार आहे. सोलार पॉवर उपकरण निर्मितीत असलेल्या वेगवेगळ्या आघाडीच्या कंपन्यांना आमंत्रण दिले असून डोंबिवलीतील गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधीसुद्धा आज सावित्रीबाई फुले नाट्यगृहामध्ये उपस्थित राहिले होते. डोंबिवलीचे आमदार व महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी ही योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत अनेक सोलार कंपन्या इथे गुंतवणूक करणार आहेत. विजेचे बिल जास्त येणे किंवा लाईट जाणे या लपंडाव जो सुरू असतो यापासून डोंबिवलीकरांना आता मुक्ती मिळणार आहे. भविष्यात वीज बिल कमी करण्यासाठी एक राष्ट्रीय कार्याची व योजनेची सुरुवात ही डोंबिवलीत सुरू होत आहे. डोंबिवलीचे अनुकरण राज्यात मग देशात आणि नंतर जगात असे अनेक उपक्रमातून दिसून आले आहे. हाच उद्देश भारतात कौतुकाचा विषय होईल, असे मंत्री व डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण म्हणाले.
एक्सेस येणार ते पण पुढच्या महिन्याला कॅरी फॉरवर्ड होतं. मान्सूनमध्ये कदाचित कमी होईल, ते युजअप होतं. आता समजा मार्चला, एकतीस मार्चला तुमच्याकडे जर एक्सेस उरलेलं असेल, काय होतं? हां, तो पॉवर बँकिंगचा कॉन्सेप्ट आहे. अं, दोन मिनटं घेतो. पॉवर बँकिंगचा कॉन्सेप्ट फार वरती ते बघायला लागतं. दुसरी गोष्ट, त्याची स्ट्रेंथ आहे का तेवढं वेट घेण्याची. आणि अं, जेवढा आमचा एक्सपिरियन्स आहे, ॲस्बेस्टॉस शीट असताना तेवढी स्ट्रॉंग नसते. जुनी ॲस्बेस्टॉस शीट जस्ट जस्ट हात लावला की तुटून जाते. So metallic sheet definitely we can do. माझी ओळख केल्याप्रमाणे मी संस्थापक आणि सी ई ओ आहे पेरिऊर्जा एनर्जीचा. आम्ही एक मुंबई अ, नवी मुंबई बेस्ड कंपनी आहोत. वाशीमध्ये ऑफिस आहे आमचं. आम्ही गेली सात वर्ष सोलार एनर्जीमध्ये काम करतो आहे. दोन हजार सोळामध्ये एक अ, एक रँडम टिडबिट आहे, I don't know किती लोकांना त्याचा म्हणजे इंटरेस्टिंग वाटेल की इलेक्ट्रिसिटी हा एक कॉन्करंट सब्जेक्ट म्हणतात.
आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं, नामदार रवींद्र चव्हाण यांनी नुसती चमकदार योजना तुमच्यासमोर कागदोपत्री ठेवलेली नाही, तर एक संवाद सुद्धा, प्रॅक्टिकल संवाद सुद्धा इथे घडवून आणणार आहेत, जेणेकरून आपल्या सगळ्यांना कळेल की सौर ऊर्जेतून वीज निर्माण करून सोसायटीला गरम पाण्याचा पुरवठा करता येईल का, असाही प्रश्न असू शकतो.
दोन वर्षे दोन वर्षात महाऊर्जाकडे जी सी आर टी रूफटॉप जी योजना होती सेंट्रल गव्हर्नमेंटची, ती महाऊर्जाने इम्प्लिमेंट केलेली आहे. आणि या दोन वर्षामध्ये महाऊर्जाने महाराष्ट्रभरामध्ये एकशे पाच मेगावॅट एनर्जी म्हणजे सोलार प्रोजेक्ट घरावर.
बैटरी लगेगा क्या? तो जितना भी डिस्कशन हम लोग कर रहे हैं, this is all the grid connected rooftop solar. Off grid और ऑन ग्रिड दो टाइप का रहता है। तो हम लोग जितना डिस्कशन अपना चल रहा है वो ग्रिड कनेक्टेड का है। तो नेट मीटर जो है वो है, तो ये अपने आप में एक एग्जाम्पल है कि दो हज़ार चौदह से दो हज़ार चौबीस, दस साल में हमने ऑलमोस्ट थर्टी टाइम्स सोलार का ग्रोथ हुआ है। और ये सिर्फ सोलार का है, जिसमें महाराष्ट्र का सोलार जनरेशन आप देखेंगे तो चार हज़ार आठ सौ सत्तर मेगावाट है। ये डेटा जो है लास्ट जून का है, जून तेईस का है। तो ये जो है हमने बोले पहला जो क्वेश्चन वो रहता है कि सोलार सच में काम करता है नहीं करता है, ये उसका एक आंसर है। I think अभी वो क्वेश्चन नहीं होना चाहिए कि सोलार काम करता है। ये एक सोलार पॉलिसी है डोंबिवली के लिए कि पूरा डोंबिवली में कोई भी घर बचना नहीं चाहिए जहाँ पे सोलार नहीं लगना चाहिए। डोंबिवली में पहले भी जो है दादा ने जो लोड शेडिंग के इशूज थे।
तुमचा संकल्प आहे, काय सांगाल?
खरं तर डोंबिवली शहरामध्ये जे जे सुरू होतं ते संपूर्ण महाराष्ट्रात आणि जगामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन हे नेहमीच मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. आज डोंबिवली शहराने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी,
Akardeep society, Hari Ganesh society,
त्याचबरोबर त्याच सगळ्या व्यतिरिक्त आपण सर्वांनी पाहिलं असेल की सर्व डोंबिवलीतील असणाऱ्या गृहनिर्माण सोसायट्यांना एक वेगळा उपक्रम हा सर्वांनी हाती घेतला आहे.
Ganesh group.
ग्रीन एनर्जी ही प्रोड्यूस करण्याच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधानांनी जे आव्हान संपूर्ण देशामध्ये केलं, कुसुम योजना असतील, या सर्व योजनांच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये सर्व ठिकाणी अपारंपरिक ऊर्जा मोठ्या प्रमाणामध्ये कशी निर्माण करता येऊ शकते यासाठी देशभरामध्ये विविध योजना आणि उपक्रमांच्या माध्यमातून काम केलं जात आहे. डोंबिवली शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गृहनिर्माण सोसायट्याज आहेत आणि या सर्व सोसायट्यांमध्ये जे कॉमन मीटर्स असतात की ज्यामध्ये पाण्याचं मोटर्स असेल, स्टेअरगेसच्या लाईन्स असतील किंवा सोसायटीच्या परिसरामध्ये स्ट्रीटलाईट्स असतील, यासाठी वापरले जातात. यांना कमर्शियल पद्धतीने बिल आकारणी ही एम एस सी बीच्या माध्यमातून होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वीज भरणा हा या सोसायटीतील मेंबर्सना करावा लागतो आणि म्हणून एक अभिनव योजना ही डोंबिवलीमध्ये करावी असा विचार करण्यात आला. आणि काही कंपन्या ज्या आहेत की यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात अशा सर्व कंपन्यांशी, एम एस सी बीच्या सर्व अधिकाऱ्यांशी, या सर्वांशी बोलणं करून जवळजवळ दोन हजार युनिट ज्या ज्या सोसायटींचं बिल हे आकारणी होते अशा सर्व सोसायटींना या ठिकाणी आमंत्रित केलं गेलं आणि या सर्व सोसायटींच्या रूफटॉपला जर आपल्याला सौर ऊर्जेच्या माध्यमातून, नेट मीटरिंगच्या माध्यमातून वीज आपल्याला देता येऊ शकली तर सर्वांचा फायदा होईल. गृहनिर्माण सोसायटी की या ज्या कंपन्या आहेत की या कंपन्या ज्या आहेत या कंपन्या याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणार आहेत, त्यामुळे पूर्ण इन्व्हेस्टमेंटची जबाबदारी जी आहे ती कंपनीची आहे आणि ती कंपनीच पूर्णच्या पूर्ण इन्व्हेस्टमेंट करणार आहे. त्यामुळे याचा भार हा कोणताही गृहनिर्माण सोसायटीवरती येणार नाही आणि येणारे जे वीज बिल आहे त्या वीज बिलामध्ये सुद्धा गृहनिर्माण सोसायटीजना ते वीज बिल कमी येणार आहे, हेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे.